नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, बी एस एफ कंपनीचं Exponous हे एक अद्वितीय कीटकनाशक आहे, जे शक्तिशाली जलद कृतीसह किडींवर त्वरित नियंत्रण प्रदान करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Exponous या कीटकनाशकाची संपूर्ण माहिती बघणार आहोत. Exponous या कीटकनाशकामध्ये ब्रोफ्लानिलाइड एस सी हा सक्रिय घटक आहे. Exponous हे विशिष्ट सूत्राने तयार केले आहे, जे किडींवर त्वरित नियंत्रण करते. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक आहे, म्हणजेच जे की विविध प्रकारच्या किडींपासून सुरक्षा प्रदान करते. एक्सपोनसमध्ये क्विक नॉकडाऊन इफेक्ट पाहायला मिळतो, म्हणजेच फवारणीनंतर कीटक याच्या संपर्कात आले की ते मरून जातात. Exponous हे कीटकांवर दीर्घकाळ नियंत्रण प्रदान करते. हे उत्कृष्ट पीक संरक्षण प्रदान करते व त्याचसोबत पीक कीडमुक्त ठेवून पिकाचे आरोग्य सुधारते. Exponous हे कीटकनाशक पावसाच्या संपर्कात आले तरीही ते कीटकांवर प्रभावी राहते. शेतकरी मित्रांनो, Exponous हे कीटकनाशक कीटकांच्या मज्जासंस्थेवर परिणाम करते आणि किडींवर प्रभावी नियंत्रण देते. Exponous कीटकनाशक शेंग पोखरणारी अळी, उंट अळी, घाटे अळी, थ्रिप्स, फळ पोखरणारी अळी अशा सर्व प्रकारच्या अळ्यांवर आणि कीटकांवर प्रभावी आहे. एक्सपोनसचा वापर आपण सोयाबीन, हरभरा, मिरची, टोमॅटो, वांगे अशा सर्वच भाजीपाला व फळवर्गीय पिकांसाठी करू शकतात. एक्सपोनसचा वापर तीन पॉईंट पाच मिली प्रति पंधरा लिटर पंप आणि चौतीस मिली प्रति एकर या प्रमाणामध्ये घेऊन फवारणीसाठी करावा. अळ्या आणि कीटकांच्या दीर्घकाळ नियंत्रणासाठी Exponous या आंतरप्रवाही आणि संपर्क कीटकनाशकाचा वापर नक्की करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.